काही अपघात होतात रस्त्यावर, रोड ॲक्सिडेंटमध्ये अनेक वेळेला त्याला खाजगी दवाखान्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये ॲडमिट केलं जातं, परंतु त्यांचा पोलीस जबाब घेतला जात नाही. डॉक्टरला करून ते तुम्हाला कळवत नाही. डॉक्टरांचं म्हणणं असं का आम्ही उपचार करायचं का पोलिसांना कळवायचं? परंतु ग्रामीण भागामध्ये परिस्थिती अशी आहे का स्मशानभूमी जर समजा एखादा अपघात करून यायला आपल्या मारण्याच्या दृष्टीने, तुम्हाला काय करणार?
बरोबर आहे. त्याच्यामध्ये कायद्यामध्ये तसेच हे आहे की बाबा कुठल्याही पोलीस स्टेशनला एखाद्या ऍक्सिडेंटचा किंवा कुठल्याही घातपाताची असेल, मारहाणीची असेल किंवा कुठल्याही इतर पेशंट आलं तर त्यांनी तात्काळ MLC police स्टेशनला पाठवणं अपेक्षित आहे. आणि ती MLC आल्यानंतर त्याच्यामध्ये तात्काळ बाबा पोलीस स्टेशननी तरी रिस्पॉन्स देणं, बाबा पेशंट जर जबाब देण्याच्या स्थितीत असेल तर त्यांचा जबाब नोंदवून पुढील कायदेशीर कारवाई करणं अनिवार्य आहे. तर मी डॉक्टर त्यांना देखील यापुढे देखील जे आपले खाजगी डॉक्टर आहेत तर त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार करू की जेणेकरून बाबा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं पेशंट आलं समजा असं काही ऍक्सिडेंटचं असेल किंवा बाकी इतर घातपात, तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला MLC देऊन कळवावं, याबाबत आम्ही त्यांना निश्चित पत्रव्यवहार करू. आणि आपल्या मार्फत आता आपण आला तर एक आणखी एक चांगली गोष्ट हे करतो की ह्या ऊसतोडीचा सीझन आहे, तर ऊसतोडीच्या सीझनमध्ये बऱ्याच वेळा ट्रॅक्टरचे जे चालक आहेत तर ते काय करतात की पाठीमागच्या बाजूला ज्या आपल्या ह्याचं रेडियमचं जे आपण क्रॉस वगैरे लावतो, जेणेकरून रिफ्लेक्टर म्हणतो आपण त्याला, तर ते रिफ्लेक्टर वगैरे लावत नाहीत किंवा मोठमोठ्या आवाजामध्ये ते गाणी वगैरे लावून जाणं आणि कधी कधी ट्रॅक्टर सुरक्षित ठिकाणी पार्किंग न केल्यामुळे देखील मागच्या 2 दिवसामध्ये काय घटना घडलेल्या आहेत. तर आम्ही दोन्ही कारखान्यांना देखील या ठिकाणी पत्रव्यवहार करून तुम्हाला त्यांना योग्य ती खबरदारी घेण्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच हे जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांना देखील सूचना देण्याबाबत आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आणि निश्चित त्याच्यावरती यापुढे देखील जर असं कोण रिफ्लेक्टर वगैरे जर कोणी लावले नाहीत आणि मोठ्या आवाजात जर ट्रॅक्टर वगैरे चालवत असतील किंवा सुरक्षित ठिकाणी पार्किंग नाही केलं तर आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरती जो काय मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करणार आहोत.
सर, सुलतानपूरला जी घटना घडली ते घर अतिशय अडचणीच्या आडगळीच्या ठिकाणी आहे. 2007ला त्या ठिकाणी एकदा अशीच मोठी चोरी झाली आणि एका व्यक्तीचा खून करण्यात आला. स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की इथं रेकी केली गेली आणि त्यातूनच हा काय प्रकार झाला असावा. किंवा जी जुनी टोळी होती, मागचा जो प्रकार घडला ती टोळी पोलिसांनी पकडली पण होती, त्याचा याच्याशी काही संबंध असू शकतो काय?
नाही, निश्चित तसं संबंध असू शकतो कदाचित, परंतु मग मागच्या घटनेमधून आपण काय शिकलो हे देखील महत्वाचं आहे. तुम्ही जर तुमचं घर एवढं आडबाजूला आहे तर तुम्ही निश्चित तुमच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणं पाहिजे. आता त्या ठिकाणी आम्ही बघितलं की ते जे लोखंडी ग्रिल वगैरे होते, परंतु त्या ग्रिलला लोक लावलेलं नव्हतं. पण